एकत्र मिळून त्या जिहादांच्या ढुंगणावर एवढे वस्त्र फिरवू की शुक्रवारी ते वरती येणार नाही, असा निर्धार करून आमच्यावर बसलाच पाहिजे. कशाला करताय आणि आम्हाला काय करून? ठीक आहे, आमचे पोलीस बांधव जे करायचे ते करतील. हे काय माझ्या बरोबर आलेले हे काय गप्प बसणार काय? हा? बरं आहे, पोलीस आमच्या गाड्या तपासत नाही महाराज. हा. समजलं ना? म्हणून उगाच ही वळवळ मला नको. जिथे जातो ना महाराजांच्या मावळ्यासारखा टीका लावून जातो. ते जायचं आहे ना, असं जायचं की दोन चार लोकांना झोपूनच परत घरी गेलं पाहिजे. त्याच्यातला मी आहे, एक लक्षात घ्या, त्याच्यातलं मी आहे. म्हणून हे जे जे कोण कुठल्या कुठल्या दर्ग्यावर आणि कुठल्या कुठल्या थडग्यावर बसून आमची ही सभा उधळण्यासाठी कोणाला कोणाला पुढे करत असतील, मला माझ्या कुठल्याही हिंदू बांधवाच्या अंगावर जायचं नाहीये. पण तू एक लक्षात ठेव, हे हिंदू माझ्या बाजूला होतील, मग तू कुठे ना कुठे तरी मला सापडतील आणि मग तुझ्या दाढीवर पहिला वस्त्रा हा नितेश राणे फिरवेल, एक लक्षात ठेव. मी ज्याच्यासाठी आलोय, हा जो काय थडगा तिथे बांधलाय, मी ज्या शिवरायांना मानतो, छत्रपती शिवरायांच्या नावाने मी श्वास घेतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणाऱ्यापैकी मी आहे. आणि शिवरायांनी आम्हाला इतिहास चांगला रंगवून दिलेला हो. खूप काय गोष्टी आहे इतिहासामध्ये. उगाच त्या अफजल खानाचा कोतळा काढला नाही आमच्या शिवरायांनी. आमच्या मराठ्यांचा आणि हिंदूंचा इतिहास तुम्ही बघा. तुमच्या त्या औरंग्याला असेल, तुमच्या त्या टिप्याला असेल, जागा दाखवणाऱ्यापैकी आमच्या हिंदू धर्म एक तुम्ही लक्षात ठेवा. आमच्या जिथे पण अंगावर याल, आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगून ठेवलंय, कोणीही अंगावर आला तर त्याला शिंगावर घेण्याच्या शिकवण आम्हा लोकांना देऊन गेलेल्या आहेत. म्हणून उगाच हे काय पोलिसांना ज्या काय त्रास द्यायचा तर द्या. बिचारे ह्यांनाही बिचारे घाम जे उगाच येत असेल, मगर पोलीस बांधवांना सांगेल, तुम्हाला अगर जास्त ऊन लागत असेल, जास्त भूक लागत असेल तर एक तास घरी जावा, बाकी सगळा कार्यक्रम आम्ही करून टाकतो इथे. काय चिंता करू नका, काय चिंता करू नका. तुम्हाला मदत करणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत, मदत करणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत. उगाच आमचे काय, मला काय बाकीच्या लोकांचे काय समजून ठेवलं काय शेमड्यांसारखे? हा, कोणी येणार, कोणी कालपासून ऐकतोय, हा विरोध करतोय, तो विरोध करतोय, हे संख्या कमी. मला काय संख्या कुठे उभं केलं तरी पण माझं भाषण तेवढंच गाजतात, हे तेवढंच दाखवतात, कुठेही कमी करत नाही. कारण आपण बोलतोच तसं. ह्यांचं पत्रकारांचं पोट भरलं पाहिजे तसे आमच्या बातम्या असतात, म्हणून हे काही इथून हलणार नाही. चिंता करू नका, चिंता करू नका.
बरोबर आहे नाही?
पण उगाच मामा, 7:30 नाही झाले, जरा थांबा.
7:30, 8 वाजले.
म्हणून आपल्याला सांगतो, ए खालती बस रे, ए बस खालती, माझी नजर आहे त्यांच्यावर. म्हणून सांगतो, ज्यासाठी इथे आलेलो आहे ते तुम्ही लक्षात ठेवा. आम्हाला हे अतिक्रमण जे आमच्या मालोजीराव भोसलेंच्या समाधीकडे करून ठेवलंय, अहो काय पराक्रम होता हो मालोजीराव भोसलेंचा, काय इतिहास घडवला त्या महापुरुषांनी. अहो आमच्या छत्रपती शिवरायांचे आजोबा, अहो छत्रपती शिवरायांनी हिंदू स्वराज्याची स्थापना का केली, काय आपल्या इतिहासामध्ये लिहिलंय. ज्या शिवाजी महाराजांच्या हातावर राजयोग होता, जे पाहिजे त्या महाराजांना भेटू शकलं असतं. मोठ्यातल्या मोठ्या गडांवर आणि ऐशोआरामच्या आयुष्यामध्ये आमचे महाराज राहायचे. फक्त जिजाऊ, आमच्या जिजाऊनी, मा जिजाऊनी त्याला शपथ घातली की ह्या स्वराज्यामध्ये जिथे हिंदूंना मारलं जात आहे, आमच्या हिंदू माता भगिनींचं आयुष्य संपवलं जात आहे, आमच्या हिंदू मंदिरं आणि सगळ्या गोष्टी तो धर्मस्थळं तोडली जात आहे, तिथे शिवराय तुला.